सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने घेतलेल्या एका अजब निर्णयामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या गेटजवळच सार्वजनिक शौचालय उभारण्याचा निर्णय घेतला गेला होता. संबंधित ठेकेदार बांधकाम साहित्यासह उद्यान परिसरात दाखल झाले होते. मात्र हा धक्कादायक प्रकार समजताच उपमहापौर आनंदा देवमाने आणि आरपीआय अशोक कांबळे गटाचे पदाधिकारी नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, प्रमोद वायदंडे आणि शब्बीर चिवेलकर यांनी कार्यकर्त्यांसह घटनास्थळी धाव घेतली. संतप्त कार्यकर्त्यांनी जोरदार विरोध करत बांधकाम तत्काळ थांबवले. आरपीआय कार्यकर्त्यांनी यावेळी महापालिकेच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने असलेल्या उद्यानाच्या प्रवेशद्वारासमोर शौचालय बांधणे हा एका महापुरुषाचा अपमान आहे. शहरातील अन्य ठिकाणी शौचालय बांधण्यासाठी जागा उपलब्ध असताना मुद्दामच या उद्यानाच्या प्रवेशद्वारालगत शौचालय उभारले जात आहे, असा आरोप आंदोलकांनी केला आहे. याप्रकरणी महापालिका प्रशासनाने त्वरित निर्णय मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा आरपीआय पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये शौचालय सर्व स्वच्छ भारत अभियानमधून अ, माननीय आयुक्त साहेबांनी काहीतरी मंजूर केलं असं मला माहिती मिळाली. या ठिकाणी मी आलो असता बरोबर आमच्या गार्डनच्या गेटच्या मागच्या बाजूला दहा बाय वीस कट्टा बांधून त्यावर बॉम्बे सारख्या कुठल्या तरी कंपनीला ठेका दिलेला आहे. त्या ठेकेदाराने या ठिकाणी येऊन शौचालय बांधणार असं माहिती मिळाल्यानंतर मी कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की हे काय करून करणार करायचं नाही, या ठिकाणी कुठलेही शौचालय बांधायचे नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे, त्याच्या मागं तुम्ही असलं असलं प्रकार करणार तुम्हाला कोण सांगितलं? तर त्यांनी आयुक्ताचं नाव सांगितले, तर आयुक्ताला मी भेटतो म्हणून सांगितलं, आयुक्ताला काय काम करू देणार नाही, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाही. या ठिकाणी गेले वर्षभरात एवढा महापालिकेचा निधी मी माझ्या माध्यमातून आणला आहे आणि त्यामुळे गार्डन डेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि अशाच ठिकाणी असे घाणेरडे प्रकार जर हे करत असतील तर मी ती शांत बसणार नाही. कोणत्याही प्रकारे इथे मी शौ-, शौचालय किंवा अन्य कोणतेही घाण प्रकार मी करू देणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझे सर्व बांधव या ठिकाणी आरपीआयचे सगळे आहेत, तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीत आम्ही सगळ्या शहराला उठाव करून याचं जन आंदोलन करायला लागेल. जर अशा प्रकारे काम चालूच जर केलं तर याचं जन आंदोलन करून ह्याचा, अं, बंदोबस्त करायला लागेल.